नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी SK आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्जमाफी नेमकी मिळणार की नाही आहे या विषयावर चर्चा करूया. कारण की खूप मी असे व्हिडिओ बघितले की यूट्यूबवर मी बघितले की खूप सारे व्हिडिओ आहेत की उद्या कर्जमाफी होणार, परवा कर्जमाफी होणार, बस आता 2-3 तासातच कर्जमाफीची सरकार घोषणा करणार आहे. म्हणजे खूप सारे व्हिडिओ मी बघितले. तर विचार केला की चला आपण सुद्धा एक व्हिडिओ बनवू आणि जी योग्य माहिती आहे हे सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू, कारण की खूप साऱ्या ठिकाणी शेतकऱ्यांना हे दिशाभूल करण्याचं काम केलं जात आहे. तर बघूया की आप कर्जमाफी नेमकं काय आहे. तर बघा, नुकतेच आपले जे हे झालेलं आहे हिवाळी अधिवेशन झालेलं आहे सरकारचं, त्यामध्ये श्री देवेंद्र फडणवीस यांनी असं वक्तव्य केलं होतं की त्यांनी ज्या ज्या घोषणा दिलेल्या आहेत आणि त्यांच्या ज्या ज्या योजना आहेत त्या संपूर्ण पूर्ण करण्याचा ते प्रयत्न करतील. तर आपण त्यांचं वक्तव्य जर का ध्यानात घेतलं तर आपण बघू शकतो की सध्याच आपल्याला 25 तारखे मतलब 24 आणि 25 तारखेच्या आधी लाडकी बहीणचे पैसे त्यांच्या खात्यात आले, परंतु ते 1500 रुपये आले. खूप साऱ्या ठिकाणी 1500 रुपये झाले, कारण त्यांनी असं म्हटलं होतं की 2100 रुपये येणार आहेत, परंतु 2100 नाही तर 1500 रुपये आले, परंतु लाडकी बहीणचे पैसे आले. आणि त्यानंतर त्यांनी असं बी म्हटलं होतं की हे जे पीक विमा हे जे हप्ते आहेत हे सर्व शेतकऱ्यांना मिळतील. आणि आम्ही कर्जमाफीच्या बाबतसुद्धा विचार करूया, कारण की बघा त्यांनी ज्यावेळेस निवडणुका होत्या त्यावेळेस अशी घोषणा केली होती की कर्जमाफी होणार, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार. परंतु आता काही त्यामध्ये असं चालू आहे की काही 40 म्हणजे 40,000 जे कर्ज असते किंवा 50,000 किंवा अल्पभूधारक हे जे शेतकरी आहेत यांचं संपूर्ण कर्ज माफ करावं, काही जे त्यांचे 2 लाखाच्या वर आहेत त्यांचं अर्ध कर्ज माफ करावं, असं काहीतरी त्यांचे निर्णय चालू आहे. परंतु अद्यापही यावर पूर्णतः शासनाने स्पष्ट केलेलं नाही आहे की आम्ही कर्जमाफी करणार आहोत की नाही. तर अशा कोणत्याही खोट्या बातम्याला तुम्ही बळी पडू नका, कारण की बघा यूट्यूबवर मी सुद्धा बघितले खूप सारे व्हिडिओ आहेत, खूप खूप असे व्हिडिओ आहेत की बस ते बघितल्यानंतर असं वाटते की बस उद्याच कर्जमाफी मिळणार की काय. परंतु जोपर्यंत मला माहीत आहे आणि जोपर्यंत माझे कॉन्टॅक्ट आहेत तोपर्यंत मला माहीत पडले की सध्या अद्यापही तसा काही निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. मतलब म्हणजे त्यांनी घोषणा केलेली आहे, परंतु तसा स्पष्ट GR वगैरे काहीही शासनाने काढलं नाही की कर्जमाफी होणार की नाही होणार, असं काही त्यानंतर त्यांचं गंतव्य आलेलं नाही आहे. परंतु मलासुद्धा असं वाटतं की नवीन वर्षात ते सरकार बहुतेक शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार, कारण की पुढच्या वेळेससुद्धा जर का निवडून यायचं असेल तर शेतकऱ्यांचं कर्ज तर बहु माफ करावंच लागेल. कारण की तुम्ही बघू शकता की शेतकऱ्याच्या कर्जामाफी खूप सारे लोक आत्महत्या देखील करतात, त्यांना कर्ज माफ करावं अशी माझीसुद्धा विनंती आहे. आणि याच्याबद्दल जर काही नवीन अपडेट आली तर तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कोणताही वेगळा कदम उचलू नका. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.